पुरस्कार असे कि सुभाषिकांनी प्रदीपकारवर केस दाखल केली तसे वगैरे वारंवार वर आम्हाला डायरेक्टर जाताना याचं धमकी देत आहे आणि तो रेशन कार्डाचे तिकडे वाटवतो रेशन बंद करा एम एस बोर्डाला सांगते त्याचे लाईट कट करा डायलिसिस मध्ये जाऊन जाऊन सांगते की याचं बंद करा आणि पुन्हा धमकी देत केस पाठीमाग देऊ म्हणून म्हणून करता आम्ही तो पसंत बसतो कशामुळे त्यांच्यावर काय असं केले आम्ही दोन हजार सतरा मध्ये आमच्या मुलाला असल्याने आजार झाला आजार झाल्यामुळे आम्ही अं पुण्याला गेलो पुण्याला गेल्यानंतर तिथं आम्हाला समजणे किंवा डाकटर बोलले की ह्याच्या पिंड नंतर पिंडर मग अनुभवने सांगितलं असताना असं एवढा आजार झालाय मुळाला आजार झालाय त्यासाठी पैसे काही बघावं लागतील नाहीतर काहीतरी बघावं लागत म्हणून तिथे सुतार राजेंद्र सुतार आणि त्यांच्या बरोबर प्रदीप डॉक्टर आणि त्यांचे ते थोरला भाऊ अरुण सुतार हे सुद्धा भेटायला आले ते भेटायला आल्यानंतर त्यांनी मग ते प्रदीप सुतार पेपर नितिन सूतारचे पेपर बघितले पेशंटचे आणि पेपर बघितल्यानंतर तुम्हाला काय नाही जवळ आपल्यासारखं हे ऑपरेशन होत आहे म्हणजे आम्ही कमी खर्चात तुम्हाला ऑपरेशन मी करून देतो आम्ही पण डॉक्टर आहे पेशंट सुतार सुद्धा म्हणले हे डॉक्टर आहे ते मिरजला आणि मी तो सांगा कधी मला लवकर संपर्कात असल्यामुळे तुमच्याकडून लवकर आपण ऑपरेशन करून घेऊ असे बोलले त्यासाठी त्यांनी म्हणले कमीत कमी खर्च तुम्हाला दोन लाख सत्तर हजार रुपये येईल त्यापैकी आम्ही दोन हजार अठरा मध्ये त्याला एक लाख सत्तर हजार दिले एक लाख सत्तर हजार त्याला दिले वा। त्याला वारंवार फोन केले तरी त्याने काय आमचं म्हणणं आता नाही पुन्हा नाही आता राही पुन्हा बघू असं नाही असं कार्य करत तीन वर्षे काढली आणि त्याची पहिली जबाबदारी घेतो दोन ते तीन वर्षात तुमच्या मुलाचं ऑपरेशन कसल्या परीक्षेचं करून देतो त्याने काही ते केलं नाही नंतर पण लॉकडाऊन चालू म्हणलं आता कसं काय करायचं होतंय का नाही कुठून काय म्हणजे आता लॉकडाऊन आहे काहीच होत नाही मी ऑपरेशन करू शकत नाही आणि तुमच्या मुलाचं तुम्ही काय ते बघा माझ्याकडे पैसे असं बोलल्यानंतर मी येत दोन हजार एकवीस ला केस केली होती बार्शीपुर केस केल्यानंतर मग तिथे केस केले होते पण मग तू आला डिविशन सुद्धा बोलला किंवा केस केस काय करू नका मी मध्यस्थी माणूस आहे मी तुमचं मिटवून टाकते मिटून टाकून म्हणून एवढं बरं झालं म्हणलं ये बारशी स्टेशन स्टेशनला आमचं मिटून तेवढं एवढं आम्हाला पैसे परत दे आमचं आहे भाऊ काय बी करू तो तसं म्हणल्यानंतर ते पैसे घेऊन येतो मला तो पैसे घेऊन आला बी तिथं आठ का दिवसाला आल्यानंतर पण मग ती सर होते बी असं आहे तर त्यांनी सांगितलं बघा तुमचा भावन आल्यानंतर तुम्ही मिटवून घ्या एवढ्या बोलल्यान ती मल्ली मला कोर्टात का माहिती येतो ती परत येईपर्यंत काय विसन विसरून बोलला नाही काय नाही आमचं तिथं तसं थांबण्यात वेळ गेला दोन तास दोन अडीच तास गेला की पुन्हा शेवटीच आली म्हटलं का म्हणजे नाही म्हणलं नाही हो असं असं झालं म्हणे मित्र काय नाही आमचं पुन्हा अजून थांबा म्हणे दोन तास येतो माझा ते पर्टात आली पर्टातून परत येऊस म्हणले कसं काय झालं मुठक काय म्हणलं तुम्ही सर घेता का माझे केस कमी जाऊ चला तिने म्हणले कशाला सवला करतो पैसे दिलेच नाही ती पैसे नाही दिले त्यांनी पैसे घेऊन आले ते काय कारवाई पैसे देऊन आणते तर त्याने ते आणटी करा तुमची गाडी बोलली होती पुण्यावरून तर शिंदे सर म्हणून होते शिंदे सर पण ते चालते हे प्रकरण वेगळंच वाढले ती शेळके सरांच्या लक्षात आले होते ती पैसे घ्यायचं टाळत मला पैसे बी घ्यायचं नाही तर मी केस दाखल करा मग त्याने ती केस दाखल केली केस दाखल केली त्याला दोन चार वर्ष झालं म्हणजे बावीस ला झाले सगळ्या आता तेवीस मध्ये गेली तर ती क्वार्टरत गेली म्हणजे त्याचा बी काय आम्हाला काही लागलं नाही प्रूफ चालू आहे का नाही का कसं जाणे स्टेशनला गेलं पोलीस स्टेशन गेले होते म्हणजे आम्ही चार्जशीट दाखल केलं कोर्टात कोर्टात तर कोण का आपल्याला चौकशी करायला विचारत नाही सरकारी वकील द्यायचा तर सरकारी वकील ते आम्हाला कुठलंच काय करणार नाही आणि आता मग ते आता ते काय करते आम्हाला तू केस मागार की नसता तुला जीवे मारे म्हणते आमच्या मुलाला जात आहेत नाही म्हणून आम्ही गाडीवर जातो ते कुठे बरं रस्त्यात वाटू पडलं तसं आम्हाला धमकी देतो परत आम्हाला नागरिक पटलं तरी या असं का होते आम्ही वर्ण असं म्हणण्यापेक्षा आम्ही कसं करतो इथल्या सरला सांगितलं इथले सर म्हणतात तिकडे तुम्ही केस करा केस चालू आहे पहिले तुमची आम्ही काय करू शकत नाही आम्ही काय करावं ह्याचा काय आम्हाला योग्य ते निर्णय द्यावा आमची शेवटची मागणी आमचा लवकरात लवकर काहीतरी निर्णय द्यावा आम्हाला मिळून योग्य ती पद्धतीने नसतं आम्ही मग सव्वीस जानेवारीला आतमध्ये काही सर करू आत्मदान करून जातो असं मग वाटर न मांडण्यापेक्षा तिथं मरून जाऊ मग बारशे फुट तहसील पुढं नाही तर तहसील हर औषध मी नायब तहसीलदार तहसील कार्यालय बारशी आज परमेश्वर संधी पण आणि त्यांना जे काय धमक्या दिल्या जातात त्या संदर्भात निवेदन माझ्याकडे दिलेलं आहे दिले। सदरचे निवेदन पुढील योग्य त्या कार्यवाहीसाठी पुढे पाठवण्याची दक्षता घेत आहे